जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune गुलटेकडी मार्केट येथील कांदा बाजारभाव. आज पुणे ए पी एम सीमध्ये शंभर गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात काय होते पुणे ए पी एम सीमधले. गोळे कांदे चौतीस ते पस्तीस रुपये पुणे ए पी एम सीमध्ये विकले गेले, तर मोकल साईज कांदा तेहतीस चौतीस रुपयापर्यंत बाजारभाव होता. मीडियम साईज कांदे बत्तीस ते तेहतीस रुपये, गोलटा गोलटी पंचवीस ते एकतीस रुपये, चिंगळी कांदे सतरा ते वीस रुपये, तर कमी पत्ती हलके कांदे तीस ते बत्तीस रुपये असा बाजारभाव पुणे A P M C गुलटेकडी मार्केट yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा.